सर्वांना नमस्कार. P M G educational channel तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. इयत्ता पहिली ते चौथीचे शैक्षणिक व्हिडिओ आणि निष्ठा प्रशिक्षणाविषयीचे अपडेट पाहण्यासाठी जर तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे सर्व अपडेट तुम्हाला एकाच ठिकाणी पाहायला मिळतील. चला तर आज आपण पाहूया की आपण जे निष्ठा प्रशिक्षण घेत आहोत त्या निष्ठा प्रशिक्षणामध्ये आपल्याला सर्टिफिकेट मिळालेले आहे, परंतु ते सर्टिफिकेट आपल्याला व्हेरीफाय करून घ्यायचे आहे. त्यासाठी आपण दीक्षा ॲपवर क्लिक करूया. दीक्षा ॲप आपण ओपन करूया. दीक्षा ॲप ओपन केल्यानंतर आता पहिले आपण तीन मॉड्यूल पूर्ण झालेले आहेत आणि चार, पाच आणि सहा मॉड्यूलचं प्रशिक्षण आपण सध्या घेत आहोत. तर इथे पहा, मी माझ्या प्रोफाईलवर क्लिक करते. प्रोफाईलवर क्लिक केल्यानंतर मला एक, दोन आणि तीन मॉड्यूलची सर्टिफिकेट मिळालेले आहे, परंतु चार मॉड्यूल क्रमांक चार, पाच आणि सहा माझे पूर्ण झालेले आहेत, परंतु तरीही मला त्याचे सर्टिफिकेट मिळालेले नाही. तर जर आपल्याला सर्टिफिकेट मिळाले नसेल तर तुम्हाला माहितीच आहे की आपल्याला काय करायचे आहे ते. तर इथे पहा, तीन रेषा आहे, तिथे क्लिक करायचं आहे, हेल्पवर क्लिक करायचं आहे. हेल्पवर क्लिक केल्यानंतर सर्वात शेवटी रिपोर्ट अदर इश्यू त्यामध्ये क्लिक करायचं आहे. इथं कॅटेगरी आहे, तिथे कॅटेगरीवर क्लिक केल्यानंतर इथं अदर इश्यू आहे, त्या अदर इश्यूला आपण क्लिक करायचं आहे, सबमिट करायचं आहे. त्यानंतर आपण इथं लिहायचं, टाईप करायचं आहे की I have completed module four, five and six. आता माझे चार आणि पाच, सहा हे सर्व मॉड्यूल झालेले आहेत, परंतु त्याचे मलाही सर्टिफिकेट अजून मिळालेले नाही आहेत. तर इथे पहा, आपण लिहितो I have completed module four, five and six but yet I have not got certificate yet. इथे येट लिहू, इथे इरेज करूया आपण. अशा प्रकारे इथे आपण आपला फीडबॅक द्यायचा आहे, सबमिट करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला इथे स्क्रीनवर अशा प्रकारे ऑप्शन येतो, आपण त्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवू शकतो. त्यानंतर पहा, परंतु आपल्याला जे पहिले मॉड्यूल तीनचे जे सर्टिफिकेट मिळालेले आहे, तर एक नंबरचं माझं सर्टिफिकेट आहे, ते ओपन करते. डोळ्याचं चिन्ह आहे, तिथे क्लिक करायचं आहे आणि ते क्लिक केल्यानंतर आप आपल्याला सर्टिफिकेट आपलं तर पहा, ते सर्टिफिकेट आपण डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्या प्रोफाईलवर त्या सर्टिफिकेटवर ओपन केल्यानंतर आपल्या मोबाईलमध्ये पी डी एफ डाउनलोडर एखादा ॲप असावं किंवा व्ही पी एस ऑफिस या ॲपमधून पण आपण ते सर्टिफिकेट डाउनलोड करू शकतो. हे पहा, अशा प्रकारे आपले हे सर्टिफिकेट आपल्याला इथे दिसते. परंतु इथे पहा, स्कॅन टू व्हेरीफाय certificate म्हणजे आपल्याला सर्टिफिकेट मिळाले आहे, परंतु आपण ते व्हेरीफाय करून स्कॅन करून आपलं जे सर्टिफिकेट आहे ते आपल्याला काय करायचं आहे तर ते व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. आता ते व्हेरीफाय कसं करायचं तर ते आपण आता पाहूया. त्यासाठी आपण काय करणार आहोत तर इथे आपल्या बारकोडच्या खाली आपल्या सर्टिफिकेटचा जो नंबर आहे तो नंबर आपण एका ठिकाणी लिहून ठेवायचा आहे. तो आपल्याला नंबर certificate verify करण्यासाठी लागणार आहे. तर तो नंबर मी एका ठि एका बाजूला लिहून घेतलेला आहे. तर आता आपण काय करायचं आहे की शेअर करायचं आहे. हे शेअर आपण आपल्या घरात मोबाईल असतातच, एकापेक्षा दोन मोबाईल तर नक्कीच प्रत्येकाकडे असतात घरामध्ये. तर आपण काय करायचं आहे, हे आपल्या दुसऱ्या मोबाईलवर आपण ते सर्टिफिकेट शेअर करायचं आहे. ते शेअर केल्यानंतर पहा, इथे मी माझ्या दुसऱ्या मोबाईलवर certificate हे शेअर केलेलं आहे. तर certificate share केल्यानंतर आपण पूर्ण बॅक यायचं आहे. परत दीक्षा ॲपवर जायचं आहे. दीक्षा ॲप आपल्याला ओपन करायचं आहे. तर आपण दीक्षा ॲप ओपन केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस आपल्यासमोर दिसतो. तर आपण काय करायचं आहे तर इथे पहा, मध्ये स्कॅनरचं जे चिन्ह आहे त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्याच्यावर क्लिक केल्यानंतर हे पहा, आपण ते मग आत्ता मगाशी जे certificate आपण पाठवलं होतं ते आपल्याला आता स्कॅन करायचं आहे. तो थोडंसं झूम करून घ्यायचं जेणेकरून लवकर ते स्कॅन होईल. ते स्कॅन झाल्यानंतर इथे पहा, आपण यू आर टीचर त्याच्यावर क्लिक करूया, कंटिन्यू. इथे आपलं आपण इथे राज्य निवडणार आहोत महाराष्ट्र, त्यानंतर आपला जिल्हा अहमदनगर, सबमिट करूया. सबमिट केल्यानंतर इथे पहा, आपल्याला आता तुम्हाला मगाशी सांगितलं होतं की आपल्याला तो आपल्या सर्टिफिकेटच्या खाली जो बारकोड आलेला आहे तो बारकोड आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. तर इथे आपण त्या बारकोड सर्टिफिकेटचा इथे कोड टाकणार आहोत.
तर हे पहा, इथे आपण तो बारकोड स्कॅन केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस आपल्यासमोर दिसेल आणि हे पास इथे आपल्या स्क्रीनवर दिसतंय की certificate issued to Pratibha Mohangir Gosavi, म्हणजे इथे आपलं नाव इथे आपल्याला दिसतं. आणि हे पहा, मी चार डिसेंबरला माझं मॉड्यूल क्रमांक एक पूर्ण केलेला आहे आणि त्याचं सर्टिफिकेट मी व्हेरीफाय करून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आपले जेवढे निष्ठा प्रशिक्षणाचे जेवढे आपले मॉड्यूल पूर्ण होणार आहेत, आपल्याला जेवढी सर्टिफिकेट मिळणार आहे ती सर्व आपण सर्टिफिकेट आपली व्हेरीफाय करून घ्यायची आहे. आणि इथे पहा, रिटर्न टू कोर्स ह्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपण परत आपल्या कोर्सवर येणार आहोत. अशा प्रकारे आपण निष्ठा प्रशिक्षणाचे आपले सर्व सर्टिफिकेट आपण व्हेरीफाय करून घ्यायचे आहेत. तस निष्ठा प्रशिक्षणाविषयीचे अपडेट पाहण्यासाठी तुम्ही जर अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट इथेच पाहायला मिळतील. Thank you.